नमस्कार शेतकरी मित्रांनो, उद्या 17 जून राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस पडणार आहे, तर काही जिल्ह्यामध्ये पाऊस उघडीप देणार असल्याची दाट शक्यता आहे. तर उद्या कोणकोणत्या जिल्ह्यात कसं राहील पावसाचं वातावरण, तुमच्या तालुक्यात व जिल्ह्यात कसा राहील पाऊस, सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्हा सर्व शेतकऱ्यांचे खूप खूप धन्यवाद. तुम्ही आपल्या व्हिडिओला एवढं प्रेम देतात, आपले व्हिडिओ शेअर करतात, अनेक शेतकऱ्यांनी आपले चॅनल सबस्क्राईब केले आहे, त्यामुळे त्यांना रोजच्या रोज व्हिडिओबद्दल अपडेट मिळत राहते. कोणत्या ठिकाणी कसा प्रकारे पाऊस पडतोय, तुमच्या जिल्ह्यात व तालुक्यात कसं राहतं पावसाचं वातावरण, दररोज आपल्या चॅनलवर व्हिडिओ बघायला मिळतात आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही सुद्धा अजून आपले चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. उद्या 17 जून मंगळवार कोणकोणत्या जिल्ह्यात कसं राहील पावसाचं वातावरण, सविस्तर माहिती बघूया. शेतकरी मित्रांनो, नाशिकमध्ये आपल्याला काही ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस उद्या दुपारनंतर बघायला मिळेल. त्यानंतर इगतपुरी, वाडा, पालघर या ठिकाणी 17 जून रोजी आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी बघायला मिळेल. यामध्ये कल्याण डोंबिवली, मुंबई, खोपोली या भागात सुद्धा हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. तर जुन्नर, खेड, पुणे या भागात सुद्धा हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस व ढगाळ वातावरण बघायला मिळेल. त्यानंतर गोरेगाव, चिपळूण, सातारा या भागात सुद्धा हलक्या मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. तर रत्नागिरी, राजापूर या ठिकाणी सुद्धा हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल. त्यानंतर सावंतवाडी या ठिकाणी सुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाचा तर काही भागात जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर बेलगावमध्ये सुद्धा आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस तर तुरळक ठिकाणी जोरदार देखील पाऊस पाहायला मिळू शकतो. शेतकरी मित्रांनो, 17 जून दुपारनंतरचा हवामान अंदाज आपण बघतोय. कोल्हापूर, सांगली, कराड, विटा या ठिकाणी ढगाळ वातावरण राहील व तुरळक ठिकाणी हलक्या सरी बरसू शकतात. त्यानंतर जेजुरी, दौंड, बारामती, इंदापूर, करमाळा या भागात सुद्धा ढगाळ वातावरण व तुरळक ठिकाणी हलक्या सरी बरसू शकतात. शेतकरी मित्रांनो, पुणे, खेड या ठिकाणी सुद्धा हलक्या स्वरूपाचा पाऊस काही ठिकाणी राहील तर काही ठिकाणी पावसाची उघडीप राहील. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर अहिल्यानगर या ठिकाणी सुद्धा ढगाळ वातावरण राहणार आहे. तुरळक ठिकाणी हलका पाऊस पडेल. तर जामखेड, बीड, केज, माजलगाव, परळी या ठिकाणी सुद्धा ढगाळ वातावरण व तुरळक ठिकाणी हलका पाऊस पडेल. बार्शी, पेठ, तुळजापूर, सोलापूर या भागात सुद्धा हलका पाऊस व ढगाळ वातावरण राहील. पंढरपूरमध्ये सुद्धा ढगाळ वातावरण व हलका पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. त्यानंतर परळी, लातूर या ठिकाणी सुद्धा ढगाळ वातावरण राहणार आहे. तुरळक ठिकाणी हलक्या सरी बरसू शकतात. त्यानंतर लोणार, चिखली, वाशिम, खामगाव, अकोला या ठिकाणी सुद्धा आपल्याला पावसाचा जोर म्हणजे पाऊस हा उघडलेला दिसेल. या ठिकाणी सुद्धा ढगाळ वातावरण राहील. शेतकरी मित्रांनो, जळगाव, पारोळा, शिरपूर, सेंडवा या ठिकाणी सुद्धा ढगाळ वातावरण व तुरळक ठिकाणी हलक्या सरी बरसतील. शेतकरी मित्रांनो, नंदुरबारमध्ये सुद्धा ढगाळ वातावरण राहील. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा ढगाळ वातावरण राहणार आहे, तर काही तुरळक ठिकाणी हलक्या सरी पडू शकतात. पैठणमध्ये सुद्धा तेच वातावरण राहील. या ठिकाणी सुद्धा हलका पाऊस पडू शकतो. शेतकरी मित्रांनो, जालन्यामध्ये सुद्धा आपल्याला ढगाळ वातावरण बघायला मिळणार आहे. तुरळक ठिकाणी उन्हाचे चटके थोडं जाणवतील, मात्र पावसाचं प्रमाण इथं राहणार नाही. हलका पाऊससुद्धा या ठिकाणी बघायला मिळू शकत नाही. तुरळक ठिकाणी काही जागी आपल्याला हलका पाऊस बघायला मिळू शकतो, मात्र जास्त पावसाची शक्यता 17 जून रोजी जालन्यामध्ये नाही. त्यानंतर लोणार, जिंतूर, हिंगोली, वाशिम या भागात सुद्धा ढगाळ वातावरण व तुरळक ठिकाणी उन्हाचे चटके जाणवतील, म्हणजे या ठिकाणी सुद्धा पावसाची उघडीप राहील. त्यानंतर वर्धा, यवतमाळ या ठिकाणी सुद्धा आपल्याला ढगाळ वातावरण हा बघायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, घोटी या ठिकाणी सुद्धा ढगाळ वातावरण राहणार आहे. त्यानंतर चंद्रपूर, वणी या ठिकाणी सुद्धा ढगाळ वातावरण बघायला मिळेल. त्यामुळे शक्यतो शेतकरी मित्रांनो, भरपूर ठिकाणी आपल्याला पावसाची उघडीप दिसणार आहे. फक्त या साईडला, मुंबई कोकण साईडला आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस तर तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस हा बघायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, अशाच प्रकारचे हवामान अंदाज दररोज तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर दररोज सकाळी एक शॉर्ट व्हिडिओ येतो, त्यामध्ये तुमच्या गावात, तालुक्यात आज पाऊस होणार आहे की नाही होणार आहे हे तुम्हाला त्वरित समजते. त्यासाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि ज्या शेतकऱ्यांनी आपले चॅनल सबस्क्राईब केले आहे त्यांचे पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद. असेच प्रेम देत राहा. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.